नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. धनवर्षा, प्रत्येकाला वाटतं की आपल्यालाही भरपूर आपल्याकडे धनवर्षा व्हावी, आपल्याला भरपूर पैसा मिळावा, म्हणून प्रत्येक व्यक्ती काही ना काही उपाय करत असतात. तर आज असाच एक उपाय आहे की जो भगवंत कुबेराला अत्यंत प्रिय अशी एक वनस्पती आहे. ती वनस्पती आपण घराच्या कोणत्या दिशेला लावल्यास आपल्याकडे धनप्राप्ती होते किंवा धनवर्षा होते, आणि ती वनस्पती कुठे लावायची आणि त्याचे काय फायदे आहे हे आज आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. मनी प्लांट सारखी अनेक प्रकारची झाडे आपण आपल्या घरात लावतच असतो. वास्तूचा दृष्टिकोन न ठेवताही यातही अनेक झाडे आपण लावतो. तर प्रत्येक वनस्पती तुमच्या घरावर आणि वास्तूवर काही ना काही परिणाम करत असतात आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते. या वनस्पतींमुळे आपल्या काही वेळा आपल्याला धनलाभ नक्कीच होतो. या वनस्पतीचे नाव क्रासुला आहे. क्रासुला एक वनस्पती मनी प्लांट पेक्षाही अधिक चमत्कारी आहे आणि भगवंत कुबेर यांना ही आवडती वनस्पती मानली जाते. याची एक खास गोष्ट म्हणजे ते स्थापित करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही काही विशेष जागेची गरज नसते. पण ही वनस्पती कुठे लावायची आणि ती लावण्याचे काय फायदे आहे ते आज आपण माहिती करून घेऊया. क्रासुला ही एक चमत्कारिक वनस्पती आहे आणि क्रासुला हा शुक्र ग्रहाच्या संयोगाने पाहिला जातो, जो संपत्तीचा कारक ठरतो. असे मानले जाते की भगवान श्री कुबेरांना ही वनस्पती खूप आवडते आणि म्हणूनच ही रोपे लावल्याने घरामध्ये भगवान कुबेरांचा आशीर्वाद येतो. याशिवाय कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो आणि धनलाभ होण्यास मदत होते. पण यासाठी तुम्ही ते योग्य दिशेने टाकणे महत्वाचे आहे. क्रासुला वनस्पती कुठे लावावी? जर तुम्हाला सतत आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत असेल किंवा घरात पैशांची कमतरता भासत असेल तर तुम्ही हे रोप घराच्या उत्तर दिशेला लावावे. या वनस्पतीची लागवड करताना एक लक्षात ठेवायचं की ही वनस्पती अंधारात नाही ठेवायची आणि त्याची पाने नेहमी स्वच्छ ठेवायची. नोकरीत वाढ व्हावी, बढती व्हावी यासाठी दक्षिण पश्चिम दिशेला हे रोप आपण कुंडीत ठेवू शकतो. तरी रोप घराच्या नैऋत्य दिशेला ठेवा किंवा तुम्ही हे प्लांट ऑफिसमध्ये किंवा तुमच्या डेस्कवर की तुम्ही ठेवू शकता. यामुळे तुमच्यासाठी बढतीचे योग निर्माण होतात.
व्यवसायात आपण आपल्या कॅश काउंटरवर पण हे प्लांटचं छोटंसं पॉट असतो तो पण आपण ठेवू शकतो. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुम्ही हा प्लांट नक्की कॅश काउंटरवर अवश्य ठेवावा. यामुळे कुबेर देवाचा आशीर्वाद कायम राहतो. याशिवाय तुमचा व्यवसाय वाढण्यात आणि नफ्याच्या दिशेने नेण्यास खूप मदत होते. समृद्धीसाठी आपण घराच्या बाल्कनीत किंवा आपण टेरेसवर पण हा प्लांट आपण घरात कुंडीत नक्की ठेवू शकतो. घरात समृद्धी हवी असेल तर तुम्ही वनस्पती घराच्या बाल्कनीत, टेरेसवर अवश्य ठेवावी. वनस्पती जितकी म्हणजे स्वच्छ आणि आनंदित राहील, तसंच त्याला भरपूर सूर्यप्रकाश मिळेल, तितकीच तुमच्या घरामध्ये समृद्धी जास्त वाढते. फक्त लक्षात ठेवा की हे रोप घराच्या बंद भागात म्हणजे दरवाजे बंद करून किंवा आपण बेडरूममध्ये असं लावून ठेवायचं नाही. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे धनसंपत्तीचा लाभ व्हावा असं वाटत असेल तर प्रत्येकाने आपल्या बाल्कनीत किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही कॅश काउंटरवर तुम्ही छोटंसं रोप क्रासुला याचं रोप तुम्ही नक्की ठेवा आणि घरामध्ये पण ठेवा क्रासुलाचं रोप. हे रोप भगवान कुबेरांना खूप प्रिय आहे आणि त्यामुळे धनवर्षा होते अशी मान्यता आहे. तरी तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, माझी माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.